ताज्या बातम्या आणि जाहिरातींसाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
शामराव गीते यांनी मानले. शिवसेना जिल्हाप्रमुख वाशिम सुधाकरराव प्रभुजी गर्जे यांना वंजारी समाजाचा राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय आणि वंजारी समाजसेवा प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य संलग्न राष्ट्रीय जयंती उत्सव समिती यांच्या वतीनं समाजभूषण पुरस्कार देण्यात आला. कारंजा लाड, जिल्हा वाशिम येथून 1978 पासून राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात सक्रिय आहे. ग्रामीणपासून राज्यस्तरीय पदांवर काम केले. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस हे पद भूषविले असून सध्या ते शिवसेना शिंदे गटात वाशिम जिल्हाध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. 1987 पासून कारंजा बुलेटिन हे वृत्तपत्र चालवितात. सुधाकरराव प्रभुजी गर्जे ज्या भागात काम करत आहे, वंजारी समाज अतिशय अल्प प्रमाणात असताना राजकीय क्षेत्रात त्यांचे वर्चस्व आहे. आज त्यांना समाजभूषण पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलंय.
आणि अशा प्रकारचे कार्यक्रम आपल्या समाजामध्ये वारंवार व्हायला पाहिजे. आपण पाहतो, इतर समाजामध्ये एक विशाल असं संघटन दिसते, परंतु कोणताही समाज घ्या, परंतु आपल्या समाजात एक वाशिम जिल्ह्यातला कोणता, नाशिकची मला फार माहिती नाही आहे, परंतु मी प्रकर्षानं आपल्या समाजामध्ये एक बघितलं की आपण अजूनही खरोखर पाहिजे त्या प्रमाणात एक संघ झालेले दिसत नाही. आणि आज वंजारी समाज हा एक संघ होण्याची गरज आहे आणि हे ओळखून आदरणीय अध्यक्ष ठाकरे साहेब यांनी हा प्रयत्न केला. भारतातील अनेक राज्यात वंजारी समाज विखरलेला आहे, तो एकत्रित व्हायला पाहिजे आणि ते एकत्रित होण्याच्या दृष्टिकोनातून हे मला असं वाटतं की पहिलं पाऊल आहे. काही प्रमाणात या कार्यक्रमात प्रत्येक राज्यातील लोक आले नसतील, पण इथून सुरुवात झालेली आहे आणि निश्चितच भविष्यात आपल्याला आपला समाज एक संघ करायचा आहे आणि एक संघ केल्याशिवाय आपण पुढे काही.